उत्कर्ष सांस्कृतिक कला आणि क्रीडा मंडळ तसेच स्वरसंस्कार प्रस्तुत दिवाळी पहाट हा मराठी हिंदी गीतांची सुरेल मैफिल नवीन पनवेलमधील रसिकांसाठी एक अविस्मरणीय पर्वणी ठरली. या सोहळ्याला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष विनाश कोळी आणि पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी भेट देऊन उत्कृष्ट गायनाचा आस्वाद घेतला, तसेच सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. नवीन पनवेलमधील के. आ. बाठिया हायस्कूलमध्ये आयोजित या कार्यक्रमासाठी परिसरातील संगीतप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. कार्यक्रमात ॲडव्होकेट सुरेखा प्रशांत भुजबळ, पूजा पाटील, रवी जाधव आणि निलेश गायकवाड या गायकांनी आपल्या सुमधुर आवाजात मराठी आणि हिंदी गीतांचे उत्कृष्ट सादरीकरण केले. त्यांच्या निवडक गीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाला उत्तम साथ दिली ती प्रवीण कदम, राजू भोईर, ॲडव्होकेट शैलेश पांचाळ, निलेश देवधर, सुभाष वासकर, संजय मिश्रा आणि योगेश गायकवाड या वादकांनी त्यांच्या कुशल वादनाने संगीताला एक वेगळी उंची प्राप्त करून दिली. अजित वाराणशीवार यांनी आपल्या प्रभावी निवेदनाने कार्यक्रमाची सूत्रे अतिशय सुंदरपणे सांभाळली. उत्कृष्ट सांस्कृतिक कला आणि क्रीडा मंडळाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी पहाटच्या माध्यमातून संस्कृती आणि कलेचा वारसा जपत रसिकांना एक सुरेल भेट दिली. नागरिकांनी या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हा अध्यक्ष विनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, अजय बहिरा, गणेश कडू, माजी नगरसेविका सुशीला घरत, ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, यतीन पाटील, भीमराव पवार, जगदीश खरत, ॲडव्होकेट जितेंद्र वाघमारे, राकेश भुजबळ, प्रशांत फुलपगार, ॲडव्होकेट प्रशांत भुजबळ, मच्छिंद्र पाटील, ॲडव्होकेट सुरेखा भुजबळ, प्रीती भुजबळ, नंदा भुजबळ, किशोर शिंदे, नितीन भुजबळ, क्रांती कुमार चितळे, सुधाकर थवई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
अनेक प्रकल्प या पूर्वीच्या कालावधीमध्ये यायचे, घोषणा व्हायची, पण ते प्रकल्प प्रत्यक्षरित्या उतरायचे नाही. हा असा एक विमानतळ प्रकल्प की पंतप्रधानांनी त्याच्यासाठी भूमिपूजन केलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्याचं उद्घाटन देखील केलं. देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री होते भूमिपूजन करताना एक असं पुनर्वसन त्या प्रकल्पाचं झालं. 99%, एखाद टक्का तक्रारी असू शकतील अजूनही प्रकल्पग्रस्तांच्या बरोबर. आम्ही त्यासाठी जिथे जिथे काही काम करणं आवश्यक आहे करतोच आहोत, पण असं पुनर्वसन झालं की ज्याच्यामुळे तो प्रकल्पग्रस्त सुद्धा सुखावलाय आणि मग तो प्रकल्पाचं स्वागत त्या ठिकाणी करतोय. त्या प्रकल्पाचा मी भागीदार झालो पाहिजे त्यासाठी आग्रह धरतोय. अन्यथा यापूर्वीचे प्रकल्प असे असायचे, 20-20 30-30 वर्ष निघून गेली, प्रकल्प पूर्ण होत नाही आणि त्या प्रकल्पाचे या प्रकल्पग्रस्त ही जी भाषा आहे की ते प्रकल्पानं ग्रस्त झाले अशीच संख्या खूप मोठी पाहायला मिळते. पण आज देश बदलतोय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि देश नवी परिभाषा बोलायला लागलाय आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना येणाऱ्या कालावधीमध्ये जशी ही दिवाळी, या दिवाळीच्या शुभेच्छा मला आपल्याला द्यायच्या आहेत, कारण आपण आता दिवाळीच्या या सणांच्या दृष्टिकोनातून शेवटच्या टप्प्यात आहोत, सुट्टीच्या दृष्टिकोनातून अजून भरपूर आहे. या दिवाळीच्या तर मला आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत, पण आपल्या सगळ्यांचंच भवितव्य उज्ज्वल आहे याच्या विशेषत्वानं शुभेच्छा द्यायच्या आहेत. आणि हे उज्ज्वल भवितव्य घडवण्याच्या दृष्टिकोनातून भुजबळ साहेब आपण जसं प्रत्येक या सणांच्यासाठी आनंदासाठी जसं पुढाकार घेता तसाच या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा पुढाकार घेताय. अशाच पद्धतीनं या आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या सुखदुःखामध्ये भागीदार होऊन तो आनंद अधिकाधिक वृद्धिंगत करावा आणि दुःख होतील तितकी कमी करावी या दृष्टिकोनातून भुजबळ साहेब आपण किंवा मंचावरचे आपले सर्व सहकारी आपण सर्व मिळून येणाऱ्या कालावधीमध्ये काम करत राहूया. आपणा सर्वांना या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो.
महाराष्ट्राच्या भारताच्या विविध भागांमधून या इथे मोठ्या प्रमाणामध्ये जनता ही इथे राहायला आली आणि ही कॉलनी ही वसवली गेली. या इथे ह्या भागाचं मग सांगता इथे शहरीकरण हे हळूहळू व्हायला लागलं. परंतु मी खरोखर सांगेन की ह्या शहराला एक चांगल्या प्रकारची सांस्कृतिक पकड ही जर कोणी मिळवून दिली असेल तर त्याच्यामध्ये माननीय मनोज भुजबळ साहेबांचा एक अतिशय सिंहाचा असा हा वाटा म्हणून मी बोलू शकतो की या इथे ज्या प्रकारे हे इथे विविध कार्यक्रम, हे इथे दिवाळी पहाट असेल किंवा आणखी त्याच्याच बरोबरीने मग शिवजयंतीची रॅली असेल, आणखी इतर कार्यक्रम हे ते इथे आयोजित करत असतात. सांस्कृतिक मराठी माणसाची संस्कृती ही संत अतिशय प्राचीन, अतिशय महत्वाची आणि अतिशय गहन स्वरूपाची अशी आहे आणि ह्याच्यामुळेच मराठी माणूस हा एक चांगल्या प्रकारे एक सत्वशील पद्धतीने हा स्वतःचं जीवन हे या इथे करू शकतो, तो चालू शकतो आणि त्याच्यामुळेच त्या इथे मराठी माणूस हा पूर्ण भारतामध्ये आज जर समजा तो मोठा झालेला असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मग पुढील काळामध्ये जाऊन 75 वर्ष या मराठी माणसाने दिल्ली जी पूर्ण सांगता इथं दिल्लीवरती पकड ही मिळवलेली होती, त्याच्यासाठी महत्वाचं कारण ही संस्कृती असेल. पुढील काळामध्ये जाऊन आज आपण पाहतो महाराष्ट्र हा पूर्ण भारतामध्ये हा नेहमी नंबर 1 सर्व गोष्टींमध्ये राहिलेला आहे. त्याला कारण सुद्धा ही आपली ही जबरदस्त अशी संस्था असलेली गहन अशी संस्कृती आहे. ही आपण सांगतो या इथे नवीन पनवेलमध्ये आपण ज्या प्रकारे आपण निर्माण करत जात आहात, मोठी करत जात आहात, खरोखर माझ्या दृष्टीने तरी सांगता अत्यंत महत्वाची अशी ही घटना आहे आणि महत्वाचा आपला सहभाग हा पुढील काळामध्ये सुद्धा नवीन पनवेलमधून आणखीन आणि आणखीन या इथे सांस्कृतिक चळवळी निर्माण करण्यासाठी उद्युक्त करेल असं मला इथे विश्वास वाटतो.
दादा नेहमीच सर्व प्रकारचं आपल्याला सहकार्य करतात. आजचा दिवाळी आहे, दिवाळीच्या या शुभदिनी सुद्धा दादा आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेले असतात. आपल्या नवीन पनवेलकरांवर विशेषतः दादांचं लक्ष आहे. तर प्रत्येक गोष्टी आता परवाच बघाल आपण एक तीन म्हणजे ड्रेनेजचं काम जे आहे, फुटपाथ असेल, अशी कामांचं परवा जवळजवळ 2.5-2.75 कोटीचं उद्घाटन म्हणजे कामाचं भूमिपूजन केलं. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, माझ्यासमोर दादांनी त्यादिवशी कमिशनर साहेबांशी सुद्धा बोलणं केलं की रस्ते कधी पण होतील, पण पाऊस थांबत नाही तोपर्यंत रस्ते होत नाहीत आणि हा आपला सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. दादा खरोखर आपण जे कमिशनर साहेबांना सांगितलं आणि त्यानंतर दिवाळीनंतर पण जे पाऊस थांबल्यानंतर लवकरात लवकर रस्ते होतील अशा आम्ही नवीन पनवेलकर आजच्या दिवाळीच्या शुभदिनी आपल्याकडून अपेक्षा करतो. तर आपण जे काय कराल ते आमच्यासाठी करत असता, सतत तुमचं लक्ष असतं. पाणी असेल, रस्ते असेल, वीज असेल. आता मध्ये जो MSEBचा संप झाला तर स्वतः दादा 3:30-4 वाजेपर्यंत जागे होते आणि ते प्रत्येकाचा आमचा फोन केल्यानंतर प्रत्येक ऑफिसरला काही करून जा आणि तिथून तो लाईन चालू कर. E1ची लाईन गेली होती त्यावेळेस सुद्धा दादांनी स्वतः प्रयत्न करून तो आणली. म्हणजे असा छोट्या मोठ्या कारणासाठी प्रशांत दादा आपल्यासाठी मदतीला असतात, म्हणून आपला दादा आहे. आमदार असतील नंतर, परंतु आपला हृदयातला दादा आहे आणि ह्या दादांचे आशीर्वाद आम्हा सर्व कार्यकर्त्यांवर आहे. आजच्या दिवशी आपण सर्व इथं उपस्थित राहिलात, या कार्यक्रमाला शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्याला आपल्या सर्वांचा आभारी आहे. त्याचबरोबर दीपावलीच्या आजच्या पाडव्याच्या येणाऱ्या नव्या वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.